नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण वापरलेल्या फुलांचे असे काही उपयोग पाहणार आहोत की जे कदाचित आपल्याला माहितीही नसतील. तर आता सणांचे दिवस आहेत, फुलं तर आपण बाजारातून आणतोच, मग ते हार करण्यासाठी असो किंवा देवांना फुले वाहण्यासाठी असो किंवा डेकोरेशनसाठी सुद्धा आपण आणतो. पण हीच फुले दुसऱ्या दिवशी मात्र आपण टाकून देतो, म्हणजे निर्माल्य म्हणून पाण्यात सोडतो, यामुळे प्रदूषणच होतं किंवा हीच फुले कचऱ्यामध्ये जातात, पण ते नको वाटतं. तर आज आपण या वापरलेल्या फुलांचे खूप सारे उपयोग पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पहिला उपयोग पाहूया, फुलांचा रांगोळी म्हणून सुद्धा उपयोग होतो. दुसऱ्या दिवशी पहा, ही फुलं खूपच खराब झालेली नसतात, तशी ती चांगलीच असतात. तर ही अशी फुलं वापरून आपण सुंदर रांगोळी बनवू शकतो. तर आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये आपण फुलं ठेवू शकतो व याची छान अशी एक रांगोळी बनवू शकते. तर हे पहा, मी इथे एकदम साधी डिझाईन दाखवलेली आहे. आपल्याला हवी तशी डिझाईन काढून यावरती आपण फुले ठेवून सुंदर अशी रांगोळी बनवू शकतो. तर अशी रांगोळी तुम्ही एकदा नक्की करून पहा, म्हणजे असे फुलांची रा-, डिझाईन काढून पहा, डोळ्यांना इतकं छान वाटतं ना, म्हणजे अप्रतिम चित्र वाटतं. तर हे पहा, वाटतं ना अगदी सुंदर वाटतं. तुम्ही एकदा हे नक्की करून पहा, म्हणजे मग तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. आता दुसरा उपयोग पाहूया. जर आपल्याला फुलं रांगोळी म्हणून वापरता येत नसतील तर फुलांच्या या पाकळ्यांची रांगोळी अगदी अप्रतिम दिसते. तर इथे मी तुम्हाला अगदी छोटीशी रांगोळी काढून दाखवते, म्हणजे छोटीशी डिझाईन. आणि हे पहा किती छान वाटतं, वाटतं ना? मला कमेंट करून आवर्जून कळवा. अशा फुलांच्या पाकळ्यांची रांगोळी इतकी सुंदर दिसते ना की तुम्ही अक्षरशः पाहतच राहाल, इतकी अप्रतिम वाटते. आणि हे पहा, अशी सुंदर डिझाईन करून आपण अशा प्रकारे रांगोळी म्हणून याचा नक्कीच उपयोग करू शकतो. अगदी हवी ती डिझाईन आपण या पाकळ्यांनी करू शकतो. याच्या पुढचा अजून उपयोग म्हणजे हे सुकल्यानंतर काय, तर यासाठी यानंतरचा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे अजिबात पाकळ्या वाया जाणार नाहीत. आता अजून एक उपयोग म्हणजे हे पहा, मी इथे छोटीशी रांगोळी काढत आहे, म्हणजे यामध्ये फुलांचा उपयोग कसा होईल हे तुमच्या लक्षात येईल. तर तुम्हाला हवी ती डिझाईन काढू शकता. तर इथे मी छोटीशी डिझाईन काढलेली आहे. आता यामध्ये आपण या फुलांच्या पाकळ्या कलर म्हणून वापरू शकतो. तर हे पहा, मी आता इथे तुम्हाला पाकळ्या ठेवून दाखवते, म्हणजे या डिझाईनमध्ये पाकळ्या तुम्हाला भरून दाखवते, यामुळे तुम्हाला थोडासा याचा अंदाज येईल. तर हे पहा, हे दिसताना इतकं छान दिसतं ना. तर हे पहा, बघू शकताय रांगोळीमध्ये आपण अशा पद्धतीने याचा वापर करू शकतो. म्हणजे कलरच्या रांगोळीऐवजी आपण या पाकळ्यांचा इथे नक्कीच वापर करू शकतो. आणि कशी वाटते ही रांगोळी, वाटते ना छान? मला कमेंट करून आवर्जून कळवा ह्यातली तुम्हाला कोणती रांगोळी आवडली.
तर खूप सुंदर दिसतं. इथे मी अगदी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तुम्ही मोठ्या रांगोळीमध्ये सुद्धा अगदी छान अशा या पाकळ्या भरू शकताय. अगदी नाजूक रांगोळी असली तरीसुद्धा आपण अशा ठिकाणी पाकळ्यांचा उपयोग करू शकतो. तर हे पहा, याचा पुढचा उपयोग पाहण्यासाठी मात्र नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. आता यानंतरचा उपयोग पाहूया. गॅसवर एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकायचा. इथे भीमसेनी कापूर वापरलेला आहे, तुम्ही कोणताही कापूर वापरू शकता. तर हे एक ग्लास पाणी आहे, त्यासाठी कापराच्या दोन वड्या वापरलेल्या आहेत. शक्यतो इथे कापराची पूड करून टाकायची. त्यानंतर ही फुलं म्हणजेच फुलांच्या पाकळ्या आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर जितकी आपण जास्त फुले टाकू तितका जास्त असा चांगला याचा उपयोग होईल. तर एका चमच्याने हे पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याला एक उकळी आणायची. तर सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा व उकळी आल्यानंतर तर हे पहा, आता पाण्याला उकळी येत आहे. आता या ठिकाणी गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि एक दोन मिनटं फक्त याला चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे या फुलांमधला जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये उतरतो. तर आता याला दोन मिनटं असंच उकळत ठेवूया व यानंतर आपण बघू शकतो दोन मिनटं झालेली आहेत, पाण्याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. तर हे पहा, मी तुम्हाला दाखवते ते पाण्याचा कलर पूर्ण बदललेला आहे, म्हणजे या पाकळ्यांमधला जो अर्क आहे तो पाण्यामध्ये चांगला उतरलेला आहे. आता यानंतर काय करायचं, गॅस बंद करायचा व या पाण्याला थोडंसं थंड होऊ देऊयात. आता या भांड्याला आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात. तर हे पहा, पाणी खूपच गरम आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर आपण पाहूया. तर इथे बघू शकताय भांडं थंड झालेलं आहे, म्हणजे पाणी थंड झालेलं आहे. आणि हे पहा, असं छान असं पाणी इथे तयार आहे. यामध्ये आपण कापूर व फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर एका गाळणीने हे पूर्ण आपण गाळून घेऊयात व याचा सुद्धा खूप छान असा उपयोग आहे. तर हे पहा, जे गाळणीने गाळलेलं आपण पाणी आहे ते साईडला ठेवायचं आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण झाडाला घालू शकतो. तर हे पाणी पहा, एकदम कलरफुल पाणी झालेलं आहे. आता काय करायचं, एक स्प्रे बॉटल घ्यायची व स्प्रे बॉटलमध्ये हे पाणी भरायचं. तर या पाण्याला फुलांचा सुगंध आहे, त्याचबरोबर आपण यामध्ये कापूर टाकलेला होता, तर कापराचा सुद्धा अगदी छान वास या पाण्यामध्ये येत आहे. तर असं सुंदर म्हणजे एकदम छान असं हे पाणी तयार झालेलं आहे आणि याचा वापर आता तुमच्या लक्षात आलाच असेल. तर याचा आपण रूम फ्रेशनर म्हणून वापर करू शकतो. यामुळे काय होईल, घरातील दुर्गंधी नाहीशी होईल, तसेच मच्छर, माशा, किडे हे सुद्धा येणार नाहीत.
तर खूप छान असा उपयोग आहे हा, मला तर खूप आवडला. तर आता हे पहा, हे फुलांचंच पाणी आहे, यामध्ये फक्त कापूर नाही घालायचा. व जसं आत्ताच दाखवलं की गरम पाण्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आणि एक चांगलं दोन मिनटं उकळून घ्यायचं, म्हणजे फुलांचा अर्क पाण्यामध्ये उतरतो, म्हणजे एक छान कलर असा पाण्याला येतो. यानंतर आपण यामध्ये रांगोळी टाकू शकतो. तर रांगोळी यामध्ये टाकायची आणि त्यानंतर एका चमच्याने चांगलं याला हलवून घ्यायचं व त्यानंतर एखाद्या कागदावरती पसरून उन्हामध्ये हे चांगलं सुकवून घ्यायचं. तर आता मी हे कागदावरती पसरवून ठेवलं होतं, हे थोडंसं अजून ओलंच आहे, पण बघू शकताय किती छान अशी रांगोळी तयार झालेली आहे. म्हणजे कलरफुल रांगोळी पण नॅचरल कलर. तर बघू शकताय किती छान रंग आलेला आहे रांगोळीला. हे अजून सुकवून घ्यायचं म्हणजे याची छान अशी रंगीत रांगोळी तयार होते. तसेच ही रांगोळी सुवासिक असते, म्हणजेच फुलांचा थोडाफार सुगंध या रांगोळीला राहतोच. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.